शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ. पाहूया संपूर्ण बातमी. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं बावीस फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमाफी योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना दोन लाखांपर्यंतचं कर्ज आता माफ होणार आहे. त्यासंबंधी जी आर देखील या ठिकाणी काढलेला आहे. मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे ते पाहूया. राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. जर शेतकरी इतर कोणत्याही कामाशी निगडीत असतील किंवा त्यांनी सरकारी नोकरी केली असेल किंवा कर भरला असेल, अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तर शेतकरी बांधवांनो, कर्जमाफी कोणत्या तारखेला मिळणार आहे, त्यानंतर याच्यामध्ये पात्र यादी ही कधी येणार आहे, संपूर्ण माहिती बघायची आहे. तर बघा, पात्र शेतकरी बांधवांना दोन लाखापर्यंत या ठिकाणी कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यानंतर मसुदा योजनेमध्ये असे अधोरेखित केले आहे की पारंपरिक पिके घेणारे कृषी कामगार या योजनेत समाविष्ट केले जातील. त्याचबरोबर ऊस आणि फळ पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र ही कर्जमाफीची यादी कधी येणार आहे ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कर्जमाफीची पहिली यादी आचारसंहिता संपल्यानंतरच येणार आहे असं सूत्रांनी कळवलं आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.